हे माझ्या गोविंदा रे गोपाळा, हे माझ्या गोविंदा रे गोपाळा.
D J Rohit in the mix, mix.
हे मटकी सजली, पोरही जमली, आपलीच गावात चर्चा रंगली. झाला माहोल कहर, आल्या गोपिका नजर, झाला माहोल कहर, आल्या गोपिका नजर, सारी पोरही झाली या गोळा. हे माझ्या गोविंदा रे गोपाळा, हे माझ्या गोविंदा रे गोपाळा, हे माझ्या गोविंदा रे गोपाळा, हे माझ्या गोविंदा रे गोपाळा.
कॉग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या माध्यमातून नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने ऐरोली सेक्टर आठ येथील विबगॉर शाळेच्या मैदानात श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून नवी मुंबई, ठाणे आणि उपनगरातील गोविंद पथकांसाठी जल्लोष दोन हजार चोवीसच्या अंतर्गत चला परिवर्तन घडूया या दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. या दहीहंडी सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे, माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष रवींद्र सावंत, अंकुश सोनवणे, समाजसेवक धोंडू म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे यांनी आपल्या वक्तव्यात बोलताना नवी मुंबईत परिवर्तनाचे वारे वाहू लागले असून येणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून अनिकेत म्हात्रे हे असतील, त्यांना आपण सहकार्य नेहमी करेल असे सांगितले.
अनिकेत म्हात्रे यांच्या वतीनं आज इथं जो परिवर्तन दहीहंडी उत्सव हा इथं जो साजरा केला, खरं म्हटलं तर जल्लोष दोन हजार चोवीस एकंदरीत जल्लोष म्हटलं तर परिवर्तन आलं आणि परिवर्तनाची ही दहीहंडी आज इथं उत्सव साजरा झालेला आहे. नवी मुंबईकरांसाठी मित्रमंडळी खास उत्सवाची एक मेजवानी होती, कारण मी जरी उशिरा आलो तरी मी सतत दिवसभर माहिती घेत होतो. खूप मोठ्या प्रमाणात इथं अनेक गोविंदा पथक इथं येऊन गेले, या उत्सवात सहभागी झाले आणि एक हा जो कार्यक्रम आहे हा यशस्वी करण्यासाठी या सगळ्या युवकांनी एक खूप मोठं योगदान इथे दिलेलं आहे आणि खरोखरच उत्कृष्ट असं आयोजन देखील इथे केलेलं आहे. आणि म्हणूनच मी अनिकेत म्हात्रेंचे अभिनंदन करतोय आणि एवढंच सांगेन की परिवर्तन हे होतच असतं आणि परिवर्तन संसाराचा नियम आहे. त्याच्यामुळं येत्या निवडणुकांमध्ये आपण नवी मुंबईमध्ये नक्की परिवर्तन बघाल असा विश्वास मी व्यक्त करतो. बदल तर व्हायला नक्कीच पाहिजे, परंतु जोही महाविकास आघाडीचा विषय आहे, सध्या ही सीट कोणाच्या वाट्याला जातो माहीत नाही. परंतु मी अनिकेतला एवढंच सांगेन, अनिकेतला नाही सगळ्या तरुण वर्गाला सांगेन की आपण सगळेजण राजकारणात या. जेव्हा तरुण लोक राजकारणात येतात ना तेव्हा कामाचा किंवा इतर सर्व गोष्टींचा स्पीड वाढतो आपोआपच आणि तरुणांमध्ये धमक असतं. आणि म्हणून मी तर म्हणेन की तरुणांना संधी ही द्यायलाच हवी, द्यायलाच हवी. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा तरुणांना संधी देता तेव्हा तेव्हा नक्की परिवर्तन होतंय. विश्वास व्यक्त करतोय. मी देखील एक खासदार असल्यामुळं महाविकास आघाडीचा जबाबदार घटक आहे, परंतु माझे नक्की प्रयत्न असतील आणि याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. खुलेआम बोललो, मी नक्की प्रयत्न करेन. नक्की मी एकदा बोललो ना तर मी मनापासून प्रयत्न करतोय.
तुमची इच्छा आहे अनिकेत म्हात्रे यांनी आमदार व्हावं?
हा, येस, महाविकास आघाडीचं, मी कुठल्या पक्षाचं बोलत नाही. हा, महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर त्याने ती संधी स्वीकारावी आणि नक्कीच परिवर्तन होईल.
या परिवर्तन दहीहंडी उत्सवाला नवी मुंबई, मुंबई आणि उपनगरातील असंख्य गोविंद पथकांनी उपस्थिती दर्शवत पाच ते सात थर रचत मानवी मनोरे उभे केले. यावेळी सलामी देणाऱ्या गोविंदाची खास करून काळजी घेण्यात आली, ज्यामध्ये त्याला सेफ्टी बेल्ट बांधत खाली पाडू न देता क्रेनच्या मदतीने हवेत ठेवण्यात आले. यावेळी सलामी देणाऱ्या गोविंद पथकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी फोडण्याचा मान हा गोठवलीतील गोविंद पथकास मिळाला. त्यावेळी त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर तर याविषयी अनिकेत म्हात्रे यांनी बोलताना सांगितले.
आज प्रथमतःच न नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने परिवर्तन हंडीचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि नवी मुंबई शहरातील ज्या मूलभूत सुविधा आहेत, एकविसाव्या शतकातला शहर जरी म्हटलं जातं तरी सुद्धा या सुविधा आजपर्यंत सुटलेल्या नाही आहेत आणि एक परिवर्तनाचा संदेश घेऊनच जे आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या परिवर्तन दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. मूलभूत सुविधांमध्ये आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई शहरामध्ये आज मुबलक पाणी पुरवठा नाही आहे, या ठिकाणी महिलांवरचे अत्याचार अजूनपर्यंत सुरूच आहेत, त्यानंतर प्रकल्पग्रस्तांचे आमचे प्रश्न सुटलेले नाहीत. अशा विविध समस्या घेऊन एक परिवर्तनाचा संदेश आम्ही या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे ते देत आहोत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी गोविंदा पथकांचा या ठिकाणी सकाळपासून भेटत आहे आणि निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी शाश्वती आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला परिवर्तन पाहायला भेटेल.
सात थरांचा हा तिसरा प्रयत्न.
आपल्याला सांगू इच्छितो की अनेक ठिकाणी गोविंदा आज जे आहे दहीहंडी उत्सव साजरे करत आहेत, परंतु आम्ही पोलीस प्रशासनाचं जे आहे आम्हाला कोर्टाने जी नियमावली दिलेली आहे, पोलीस प्रशासनाची नियमावली दिलेली आहे, त्या अनुषंगाने जे आहे गोविंदा पथकांचे जे आहे गोविंदांचे आम्ही प्रत्येक या ठिकाणी पथकाचे सुरक्षाचे दृष्टीने जे आहे योग्य ते पावले उचललेले आहेत, सेफ्टी बेल्ट्स आहेत, कुठल्या पद्धतीचं दुखापत होणार नाही याची पूर्णपणे आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक, दोन, तीन, चार, सहा.